हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी नृसिंहवाडी इथून दत्तदर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली आहे. वैयक्तिक गाठीभेटी घेत सरुडकर यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी शिरोळ तालुक्यात प्रचाराला सुरुवात केली आहे. नृसिंहवाडीच्या दत्त मंदिरात दत्तदर्शन घेऊन मतदारांच्या भेटीगाठींना सुरुवात केली. नृसिंहवाडी आणि संभाजीनगर इथं पदयात्रा काढण्यात आली. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, दत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, माजी उपसरपंच अनंत धनवडे उपस्थित होते. दत्त महाराजांचा आशीर्वाद आणि मतदारांची साथ पाठीशी असल्यानं माझा विजय निश्चित आहे, असं सत्यजित पाटील सरुडकर यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाप्रमुख वैभव उगळे, उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, प्रतीक धनवडे, गणेश सुतार, किरण माने, रमेश खिरुगडे, संदीप खोचरे, सनी माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.